नमस्कार, मी विशाल. आज आपण जाणार आहोत ज्योतिबाला, ज्योतिबाचं दर्शन घ्यायला. इथं गुलाबी कलरचा भंडारा उधळला जातो. हे आहे ज्योतिबाचं मंदिर. खूप मोठी दर्शन रांग राहते इथं पण. सर्वीकडे गुलाबी कलरचा भंडारा उधळलेला दिसतो. आता आपण दर्शन रांगेत उभे राहणार आहे. दर्शन रांग सुरू झालेली आहे. मंदिरात आलोय आता आपण. खूप मोठी रांग होती. मंदिरात जाताना छोटे छोटे भरवेचसे असे मंदिर आहे. ही पालखी, त्याच्यामध्ये ज्योतिबांना मिरवलं जातं. पूर्ण पालखी चांदीची आहे. आता इथून मध्ये गेल्यावर ज्योतिबाचं मंदिर ह्या लाईनीतनं आम्ही इकडपर्यंत आलोय. पुढे द मंदिराची दर्शन रांग सुरू आहे. गर्दी खूप असते, त्याच्यामुळे खूप गरम होतं. लहान मुलांना त्रास भरपूर होतं. हे ज्योतिबाचं मंदिर आहे. तिथं पण फोटो काढायला बंदी, पण मग आम्ही घेतलं दर्शन तेव्हा काढला, खूप व्हिडिओ काढले. हे ज्योतिबाचं मंदिर, Jotibachya navana chang bhala. आणि इथं जे पुजारी आहेत ते पैसे मागत असतात बाहेर, देवाच्या नावाने जमा करा, दान करा असं. आणि तिथूनच जवळ पन्हाळा आहे. ज्योतिबा झाला का लगेच त्याच्यानंतर पन्हाळा आहे. आम्ही मग पन्हाळ्याला पण आलो. हे बाजीप्रभू देशपांडेंची मूर्त. त्याच्यानंतर हा पन्हाळगडाचा एक दरवाजा आहे, बुरुज म्हणतात त्याला. पन्हाळगड एंट्री एंट्री करण्यासाठी जो बुरुज असतो तो आहे हा. बुरुजाचं बांधकाम, भरपूर पर्यटक येत राहतात इथे. हे अशा प्रकारे बुरुज आहे. इथून पूर्ण पन्हाळगडावरून बाहेर खाली दिसतं.
अशा प्रकारे बुरुज आहे हे. इथं बिबट्यांचा खूप वावर असतो. हा एंट्री पन्हाळ्यामध्ये येण्यासाठी आणि
ए मम्मी.
हा बाहेरचा रस्ता आहे, इथून पन्हाळ्याच्या बाहेर जातं.
हम्म.
हे तिथलं गार्डन आहे पन्हाळ्यामधलं.
त्या उर्दूम काहीतरी लिहिलं काय?
पूर्ण डोंगर डोंगराळ भाग असल्यामुळं खूप अशी हिरवळ आहे इथं, झाडे त्यातल्या त्यात इथं जांभळाची खूप झाडे आहे. माकडं तर भरपूर बघायला मिळत आहे बघा. लोक फोटो काढण्यासाठी मस्त त्यांना फुटाणे शेंगदाणे खाऊ घालत असतात. आता हे आहे धान्याचं कोठार. इथं असे दोन धान्याचे कोठार आहे. खूप मोठमोठे धान्याचे कोठार आहे. दोन दोन मोठे धान्याचे कोठार आहे इथं. धान्य साठवण्यासाठी हे कोठार बनवलेले होते. हे सर्वात मोठं कोठार आहे धान्याचं. आपण जिथं उभे आहे तिथनं वरपर्यंत धान्याचे कोठार आहे. आणि इथं वरनं वरती छोटे छोटे खिडक्या आहे, त्याच्यातनं धान्य टाकलं जायचं, याच्यामध्ये साठवलं जायचं. ह्या सर्व खिडक्यांमधून वरती ज्या छोट्या खिडक्या दिसतात त्याच्यातनं खाली धान्य टाकलं जायचं आणि हे दरवाजे बंद होते आणि इथनं धान्य खालून काढ काढलं जायचं. हे एक छोटं धान्याचं कोठार आहे आणि हा तो कोठाराचा परिसर. हा एक बुरुज आहे. अख्खं पन्हाळ्यावर लक्ष ठेवलं जायचं. तिथनं पूर्ण पन्हाळा दिसतो इथनं. हे इथे आता पी ओ पीचं काम केलेलं आहे. बाकी इथनं पूर्ण कोल्हापूर दिसत होतं. हा त्या बुरुजाच्या खालचा एरिया. इथं एक दगडी भिंत होती, इथं कठडा होता, तो आता पावसाने तुटलेला आहे. जबरदस्त व्ह्यू आहे. इथनं कळसुबाईचं शिखर पण दिसतं.
त्यानंतर आपण गार्डनमध्ये
Stars and the moon teach me the language of
one उद्यानामध्ये
stories that linger on the breath of the breeze.
खूप मस्त असं निसर्ग रम्य वातावरण आहे इथं, भारी वाटतं. आणि इथे आम्ही आत्ता चाललो, इथे आधी तिकीट नव्हतं, आता दहा रुपये एंट्री फी घेता, कारण की आतमध्ये खूप असं काम केलेलं आहे त्यांनी आणि मस्त असं मेंटेन केलेलं आहे. मी आधी पण आलेलो आहे इथे, पण तेव्हा तिकीट नव्हतं, आत्ता त्यांनी तिकीट चालू केलेलं आहे. मस्त शांत वातावरण आहे एकदम. आपण इथं आपण आपला डबा आणून पण जेवण करू शकतो इथे.
Where the shadows play, the wind hums songs at the break of day.
पन्हाळ्याचा आराखडा या.
Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds.
इथं वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पण असतात
Moonlight spills the velvet dark,
लहान मुलांसाठी. आम्ही आलो तेव्हा गर्दी जरा कमी होती.
etching patterns leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon.
आधी ह्या सर्व मातीच्या कच्च्या पाऊल वाटा होत्या, आत्ता जरा व्यवस्थित बनवले, म्हणून त्यांनी maintenance charges म्हणून दहा रुपये सुरू केलेले आता.
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
मस्त असा परिसर आहे.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truths as they flow down. Their songs entwined with the trees that stand, knotted in time by nature's hand.
photo काढा ना.
Each echoing step on the forest
आपण बाहेर येतोय हळूहळू उद्यानातनं.
opens a world through an ancient door.
The silence alive, yet brimming with sound.
तिकडे नाही का?
In the arms of solitude I am found. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon.
नाही ना? दर्शन सगळीकडे विठोबाचं दर्शन.
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.